Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. संगमनेर शहरातील नाशिक पुणे महामार्गावर हिवरगाव पावसा टोलनाक्याजवळ कर्नाटक राज्यात जनावरं घेऊन जाणारा कंटेनर DYSP doctor Kunal Sonawane आणि त्यांच्या पथकानं पकडलाय. या कंटेनरमधून पोलिसांनी 28 जिवंत जनावरांची सुटका केली आहे. या प्रकरणी पोलिसांनी 32,60,000 रुपयांचा मुद्देमालही जप्त केला असून तालुका पोलीस ठाण्यामध्ये कंटेनर चालक सय्यद रिजवान दस्तगीर राहणार कर्नाटक आणि त्याच्या साथीदारावर गुन्हा दाखल झालाय. बुधवारी पहाटे कुरणगावातील अरबाज राजू शेख याच्या ताब्यातील ही जनावरं कंटेनर क्रमांक KA 51 B 8920 यातून भरून जात असल्याची माहिती पोलीस कर्मचारी राहुल सारबंदे, बापूसाहेब हांडे, सुनील ढाकणे यांना समजली. या पथकानं हिवरगाव पावसा टोलनाक्याजवळ हा कंटेनर अडवून यातील 28 जिवंत जनावरांना जीवदान दिलंय. तालुक्यातील कुरणगावातून मोठ्या प्रमाणावर परराज्यामध्ये जनावरांची विक्री होतीये, हे पुन्हा एकदा समोर आलंय. या सर्व जिवंत जनावरांची रवानगी संगमनेरच्या जीवदया पांजरापोळ संस्थेमध्ये केली गेली आहे. राजरोसपणे ही जिवंत जनावरं कत्तलीसाठी परराज्यामध्ये जात असून यातून मोठी आर्थिक उलाढाल होत असल्याची माहितीही समोर येते आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753 आणि 9890261272.